नमस्कार, आपण आलो आहोत शिर्डी विधानसभेचा जो ऐतिहासिक विजय आहे. तुम्ही म्हणाल ऐतिहासिक कसा, की सर्व विरोधक विखे पाटलांना पाडण्यासाठी, पराभव करण्यासाठी सर्व एकत्रित आले होते, पण विखे पाटील काय मागं हटले नाही मॅडम, आणि विखे पाटलांचा दणदणीत विजय झालेला आहे. याच्या मागे तुम्हाला कसं वाटतं मॅडम?
विखे पाटील कधीच हटणारे नव्हते, पण घरी बसवणारे नक्कीच होते. हे याच्यात मी साबित करेन. ज्यांना ज्यांना वाटलं होतं विखे पाटील हटवतील, त्यांना सगळ्यांना आता दिसतंय ते आपल्या घरापासून काय करणार आहेत. एवढंच मी तुम्हाला सांगेल, हा विजय विखे पाटलांचा नाही तर सर्वसामान्य माणसाचा आहे, ज्याच्या मनात ती दक्षिणेतली एक भावना होती की सुजयदादांचा पराभव वेगळ्या कारणांमुळे झाला. खऱ्या अर्थाने आज आमच्या परिवाराने, जो प्रवरा परिवार आहे, जो राहता मतदारसंघ आहे, यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. Thank you.
आणि मॅडम, या विजयाचं श्रेय कुणाला देणार मॅडम तुम्ही?
सर्वसामान्य माणसाला, राहता तालुक्यातल्या एका एका माणसाला याचं श्रेय जाईल. हे सगळं एक कुटुंब आहे आणि आज जेवढ्या बाहेरच्यांनी प्रयत्न केला येऊन विखे पाटलांना संपवायचा, त्यांच्यासाठी उत्तर आहे की राहता तालुक्यातले लोक हे सत्य बघतात आणि कायम सत्याची पाठीशी आहे. टायगर अभी आ रहा है, आगे का जोश वही देखेंगे.
अशा पद्धतीने मॅडमने आपल्याला अ, मार्गदर्शन आणि बाईट दिलेली आहे. खरंच हा विजय खूप ऐतिहासिक आणि मोठा विजय आहे. हा सर्वसामान्यांचा आणि शेतकऱ्यांचा विजय आहे असं मॅडमनी सांगितलं. चौफेर न्यूजच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. जिंदा है, जिंदा है.